तर नमस्कार मंडळी, बाहेर असा मस्त पाऊस पडत होता आणि माझ्या मिस्टरांना चिकन खायची इच्छा झाली होती, पण मंगळवार असल्यामुळे मी काही चिकन बनवणार नव्हते. तर त्यांना म्हटलं थांबा मी तुम्हाला बटाट्याचा रस्सा बनवून देते. मग तीन मोठे बटाटे घेतले, मस्त असे कटिंग करून घेतले. तर तर ह्या बटाट्याबद्दल मी सांगते, जेव्हा मी झेडपीच्या शाळेत होते ना तेव्हा आमच्या शिक्षका होते, म्हणजे आम्ही त्यांना बाई म्हणायचो, त्यांनी ना असा रस्सा बनवला होता. तर तुम्ही म्हणाल बाईने कसं शाळेत रस्सा बनवला, तर काय व्हायचं, आम्ही खेड्यातल्या शाळेत होतो, झेडपीच्या शाळेत. तिथे ना वरतून ना केंद्रप्रमुख व्हिजिटिंगसाठी ना शाळेमध्ये यायचे, त्यांच्यासाठी ना आम्ही शाळेमध्ये असं जेवण बनवायचो, कारण ते फार लांबून यायचे आणि तेव्हा एसट्या पण नव्हत्या, तेव्हा त्यांना पूर्ण दिवस तिथं थांबावं लागायचं. तर मग त्यांच्यासाठी शाळेत असं जेवण बनवलं जायचं. मग बाई ना त्यांना मदतीसाठी ना अशा शा मोठ्या ज्या सातवीतल्या मुली असतील ना त्यांना हाताखाली मदतीसाठी घ्यायच्या. मी तेव्हा सातवीला होते आणि बाईने हा असा मस्त रस्सा बनवला होता बटाट्याचा, ज्याची चव ना माझ्या जिभेवर अजूनही आहे. वाटण्यासाठी आम्ही एखादं जवळ घर असेल ना त्याच्याकडून वाटण करून आणायचो. तर असा हा रस्सा ज्याची चव माझ्या अजूनही जिभेवर आहे. चला तर माझा नवीन चॅनल आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.